मित्रांनो नमस्कार. मार्केटच्या संदर्भामध्ये अनेक लोकांचं मत होतं की मार्केट रिकवर झालं आहे नाही आहे, याच्यावर ज्या काही मार्केटमध्ये न्यूज चालल्या आहेत त्याच अनुषंगाने मी इथं परत सांगू इच्छितो की मी सांगितलेल्या लेवल्सच्या दृष्ट लेवलवर मार्केट चाललेलं आहे. सोन्याचा रेट जरी वाढला तरी आपलं टार्गेट एकोणनव्वद हजार नव्वद हजार होतंच. लक्षात घ्या, एक्झॅक्ट टार्गेट काढणं हे शक्य नाही आहे, तरीसुद्धा नव्वदपर्यंत मग सोनं गेलेलं आहे. डाऊनफॉल अपेक्षित आहे. डॉलरचा रेट जसा सेटल व्हायला लागेल, जिओ पॉलिटिकल सिच्युएशन जशी सेट होईल, भारतामध्ये इक्विटी मार्केट पडण्याचा ओघ संपला आहे. ज्या काही न्यूज होत्या इक्विटी मार्केट पडण्याच्या दृष्टिकोनातून त्या संपल्या आहेत. मार्केट हे नेहमी वरती जात नाही, त्याच पद्धतीत नेहमी खाली राहत नाही. आज पाच महिन्यापासून निगेटिव्ह निफ्टी रिटर्न देत असताना मागील काही दिवसापासून तो पॉझिटिव्ह ट्रीट होतोय. लक्षात ठेवा, मार्केट हे वरती जाण्यासाठी सज्ज होतोय, झालंय. कधी वरती जाईल कधी वरती जाईल म्हणता म्हणता पाचशे ते हजार पॉईंट्सची रॅली ऑलरेडी झालेली आहे. ही रॅली अशीच वरती जाऊ शकते. तरी माझं मत आहे की म्युच्युअल फंड्समध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट्स करायला तुम्ही सुरुवात करा. त्यासाठी जर तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर आम्ही नेहमीच तुमच्यासाठी तत्पर आहोत. आज इथंच थांबू, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.